महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार 19 सप्टेंबरला बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केली कार्यस्थळाची पाहणी. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यासह शहरातील महामानवांच्या पुतळ्याचे लोकार्पण आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे 19 सप्टेंबरला बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या कार्यक्रमस्थळाची पाहणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज केली. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा बुलढाणा शहरातील संगम चौकात उभारण्यात आला आहे. यासह शहरातील 26 महामानवांच्या पुतळ्यांचे लोकार्पण तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला माता भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय मंत्री आणि राज्य सरकारचे मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील विश्राम भवन येथे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी युतीच्या घटक पक्षाची आढावा बैठक देखील घेण्यात आली.
नाही, ते एंट्री तर मधून दिली नाही. नाही, महिला ज्या बाहेरून येतात ना, तर त्याच्या बाहेरच चेकिंग होते, तिथं गेटच्या बाहेरच.
हो, पण आता एक हा रोड आहे ना भाऊ, आता पलीकडचा रोड आहे ते कंपाऊंड वरचा, इथं कुठं?
त्याला असे उभे रोड कुठं जायमा कुठं
जायमा नाही आहे इथं.
यांचं कोण काम समजतं इकडे? इकडे तुम्ही
इथं एक बेस बनवला.
आतमध्ये आहे. हो. तिकडून थोडी जातात.
नाही, इथं हा इथूनच बाहेर.
महाराष्ट्रामधल्या युती सरकारने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सर्वांनी मिळून महिलांसाठी आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक चांगले उपक्रम आणि योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्यात. त्याच अनुषंगानं महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम येणाऱ्या 19 तारखेला आपल्या बुलढाणा शहरामध्ये त्या ठिकाणी होत आहे.
आणि त्याची तयारी पाहण्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी आमचं सभा होणार आहे, मेळावा हा होणार आहे महिलांचा, त्या ठिकाणी आलेलो आहोत. तयारी जय्यत तयारी आहे, जोरात आहे आणि अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम बुलढाणा जिल्ह्यातून महिला सक्षमीकरणाचा होणार आहे.
मुख्यमंत्री महोदयांसोबत अजून कुठले मंत्री येण्याची शक्यता आहे?
मुख्यमंत्री महोदयाच्या सोबत मी अगोदरच सांगितलं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, या महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आमच्या तटकरे मॅडमसुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि बाकीचे इतर पालकमंत्रीसुद्धा आपले त्या दिवशी हजर राहणार आहेत आणि इतरही जे काही जवळपासचे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. जिल्ह्यातले सर्व आमदार, आपले या ठिकाणचे असलेले विधान परिषदेचे सर्व आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारे आमदार हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार.